स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड सेंट्रल झोन युवक महोत्सवामध्ये अ, विद्यापीठाच्या संघाने मोठं यश प्राप्त केलेलं आहे. यामध्ये अकरा पारितोषिकं प्राप्त विद्यापीठाच्या संघाने केलेली आहेत. त्याबद्दल अ, विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर, प्रकुलगुरू माननीय डॉक्टर अशोक महाजन सर आणि सर्व अधिकाऱ्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं, प्रशिक्षकांचं आणि संघ व्यवस्थापकांचं अभिनंदन केलेलं आहे. विद्यापीठाच्या इतिहासामध्ये हे सर्वात मोठं यश आहे. आपल्या विद्यापीठाचे जवळपास पन्नास विद्यार्थी चेन्नई येथे होणाऱ्या राष्ट्रीय युवक महोत्सवामध्ये आपल्या विद्यापीठाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. अ, एकूण अकरा पारितोषिकं आपल्याला सेंट्रल झोन या युवक महोत्सवामध्ये प्राप्त झालेली आहेत. त्यामध्ये अ, आदिवासी नृत्य, फोक ऑर्केस्ट्रा, अ, माईम आहे, स्किट आहे, सूरवाद्य आहे, त्याच्यानंतर क्रिएटिव्ह डान्ससुद्धा आहे. तर अशा मोठ्या कला प्रकारामध्ये विद्यापीठाला सेंट्रल झोन युवक महोत्सवामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. एकूणच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या संघानं अ, इतिहास रचलेला आहे. या अ, यशाबद्दल सर्वांनाच अभिमान आहे. अ, माननीय कुलगुरू महोदयांनी सुद्धा विद्यार्थ्यांना खास अ, भेट देऊन त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि राष्ट्रीय युवक महोत्सवासाठी शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. या यशामध्ये अ, संघाचे व्यवस्थापक डॉक्टर संदीप काळे, अ, संघ व्यवस्थापिका प्राध्यापिका अ, माधुरी पाटील, त्याचबरोबर अ, जे प्रशिक्षक आहेत त्यामध्ये डॉक्टर शिवराज शिंदे आहेत, अ, श्री संदेश हटकर आहेत, अ, श्री दिलीप दिलीप डोंबे आहेत, डॉक्टर पांडुरंग पांचाळ आहेत. अशा अनेक प्रशिक्षकांनी या यशासाठी प्रचंड मेहनत घेतली, त्यामुळे हे यश आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्यांचंही या निमित्तानं मी अभिनंदन करतो आणि परत सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून राष्ट्रीय युवक महोत्सवासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो.